नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे पाच सप्टेंबर, तर जाणून घेऊ उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यातील नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये कुठे पाऊस पडणार आहे याचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता जे आहे विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणपट्टी या भागामधील पावसाचा जोर आता कमी झालेला आहे आणि उद्याच्या दरम्यान राज्यातील फक्त उत्तर महाराष्ट्र, मुंबई आणि खानदेशच्या परिसरामध्ये आपलं जे आहे उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता राहील. तर उद्या जे आहे आपला सकाळपासूनच जे आहे मालेगाव, नंदुरबार तसेच जळगाव, सिक्री, धुळे, परोडा, चाळीसगाव, नवापूर आणि शिरपूर या परिसरामध्ये चांगला जोरदार ते अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. म्हणजे चांगले नदी नाले वाहतील असा पाऊस आपलं जे आहे उद्या नंदुरबारच्या भागामध्ये या ठिकाणी राहील. तर उद्या सकाळपासून त्या भागामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे आपला हा जो पाऊस आपला उद्या दिवसभर आपलं जे आहे उद्याच्याला फक्त खानदेशच्या परिसरामध्ये आणि उत्तर महाराष्ट्र, नाशिक जिल्हा, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि मुंबई, कल्याण डोंबिवली या परिसरामध्ये आपलं जे आहे उद्या दुपारनंतर ते रात्रीपर्यंत आपल्याला पावसाची शक्यता राहील. पालघर, वाडा, इगतपुरी या भागामध्ये आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाचा जोर थोडाफार हलका रिमझिम पाऊस या ठिकाणी आणि काही भागामध्ये थोडाफार मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. कारण की हा जो खानदेशचा लगतचा जो मराठवाड्याचा परिसर आहे त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, त्यामध्ये सिल्लोड, वैजापूर, मनमाड, चाळीसगाव या परिसरामध्ये आपलं जे आहे पावसाची शक्यता आपल्याला जे आहे उद्या दुपारनंतर या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता उद्याच्या दरम्यान सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला जे आहे नंदुरबारच्या भागामध्ये राहील आणि म्हणजे उत्तर महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, आमचा हवामान अंदाज तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर धन्यवाद.